श्री स्वामी समर्थ. होळीच्या दिवशी लागणार वर्षातील पहिलं ग्रहण. गर्भवती महिलांनी घ्या विशेष काळजी. हे आपण सर्वत्र ऐकत आहोत, वाचत आहोत, पण नक्की काय काळजी घ्यायची हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लक्ष देऊन ऐका. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पाहूया होळीच्या दिवशी गरोदर महिलांनी काय काळजी घ्यायची. वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे रंगपंचमीच्या दिवशी लागणार आहे. ग्रहणाच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगितले आहेत. या काळात गर्भवती महिलांनी विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. हिंदू मान्यतेनुसार चंद्रग्रहणाच्या दिवशी नकारात्मक शक्ती निर्माण होतात व त्याचा परिणाम माणसाच्या जीवनावर आणि दैनंदिन व्यवहारा व्यवहारावर दिसून येतो. त्यामुळे ग्रहण काळात ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय आणि खबरदारी सांगितली आहे. ग्रहण काळात प्रत्येक व्यक्तीने खबरदारी घेतली पाहिजे, परंतु गरोदर महिलांनी यावेळी काही विशेष गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. ग्रहण काळात नकारात्मक शक्ती प्रबळ असते. अशा परिस्थितीत लोकांना या काळात पूजा करू नका किंवा घराबाहेर पडू नका असा सल्ला दिला जातो. पण जर आपण गरोदर महिला आणि त्यांच्या बाळाबद्दल बोललो तर त्यांनी विशेष काळजी घेतली पाहिजे. या काळात ग्रहणाचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर आणि जन्माला न आलेल्या बाळावर होत असल्याचं दिसून येतं. जाणून घ्या चंद्र चंद्रग्रहण काळात गर्भवती महिलांनी कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. चंद्रग्रहण कालावधी दोन हजार चोवीस. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळेस दोन हजार चोवीस सालचे पहिले चंद्रग्रहण फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी पंचवीस मार्च रोजी होत आहे. या दिवशी रंगपंचमीचा सणही साजरा केला जातो. ग्रहणाचा प्रभाव संपूर्ण देशात आणि जगभरात दिसून येईल. यावेळी चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी सकाळी दहा चोवीस ते दुपारी तीन एक पर्यंत राहणार आहे. अशा स्थितीत तुम्हाला चंद्रग्रहणाच्या काळात एकूण चार तास छत्तीस मिनिटे सतर्क राहावे लागेल. अशा वेळी गर्भवती महिलांनी काय करावे ते समजून घ्या. गर्भवती महिलांनी काय काळजी घ्यायची? दोन हजार चोवीसमधले हे चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी होणार आहे. या काळात गर्भवती महिलांनी तीक्ष्ण आणि टोकदार वस्तू वापरणे टाळावे. अशा वेळी कात्री, सुया, चाकू वापरल्यास त्याचा वाईट परिणाम मुलावर होतो. ग्रहणात बाहेर पडू नये. चंद्रग्रहणाच्या प्रकाशात गरोदर महिलांनी बाहेर पडू नये असे म्हटले जाते. ग्रहणाच्या प्रकाशाचा परिणाम बाळ आणि गर्भवती महिलांच्या आरोग्यावर होतो. यावेळी नकारात्मक शक्ती घरात आणि वातावरणात प्रवेश करतात व त्याचा बाळावर परिणाम होतो. झोपणे टाळावे. चंद्रग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी झोपू नये असे ज्योतिषी सांगतात. असे म्हटले जाते की अशा वेळी गर्भवती महिलांनी झोपल्यास त्याचा थेट परिणाम बाळाच्या मानसिक आरोग्यावर होतो. यावेळी महिलांनी जास्तीत जास्त देवाचे नामस्मरण करावे असे सांगितले जाते. यामुळे नकारात्मक शक्ती शरीरात प्रवेश करू शकत नाही.
तर अशा प्रकारे गर्भवती महिलांनी त्यांची व त्यांच्या बाळाची व्यवस्थित काळजी घ्यावी. जे दिलेले जे नियम आहेत ते त्यांनी पाळावे. तर तुम्हाला ही छोटासा व्हिडिओ कसा वाटला, छोटीशी माहिती कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या ज्या फ्रेंड्समध्ये कोण गर्भवती महिला असतील तर त्यांना ही माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.